नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री कोणाचा बाप नसतो, तो जनतेचा सेवक असतो. नारायण राणेंनी टोचले नितेश राणेंचे कान. संवाद झाल्यावर वादाला अर्थ राहत नाही. संजय शिरसाटांनी नाराजीवर दिले स्पष्टीकरण. बच्चू कडूंच्या आंदोलनाचा चौथा दिवस, प्रकृती बिघडली, मनोज जरांगेंनी घेतली भेट. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे आश्वासन फसवे. उद्धव सेनेचा राज्यभर ट्रॅक्टर मोर्चा आणि मराठा समाजाच्या SEBC आरक्षणाला स्थगिती नाही, मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटोदा तालुक्यातील वैद्यकिनी येथील शेतकरी पिराजी उत्तमराव शिंदे हे वैद्यकिनी वैजाळा या दोन्ही गावांच्या मधला गट नंबर 254 मधील पश्चिमेकडे जाणारा शिवरस्ता काही शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक बंद केल्याने शेतात जाण्या येण्यासाठी अडचण येत असून तातडीने खुला करून देण्यात यावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी बीड, तहसीलदार पाटोदा यांना दिनांक 5 जून रोजी लेखी निवेदनाद्वारे सहकुटुंब आमरण उपोषणाचा इशारा देऊनही प्रशासनाने त्याची कसली दखल न घेतल्याने आज दिनांक 11 जून रोजी वैद्यकिनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर कुटुंबियांसह आमरण उपोषणाला बसले आहेत. नायब तहसीलदार मुळे यांनी फोनवरून 2-3 दिवसात तुमचा प्रश्न सोडू, तुम्ही उपोषण मागे घ्या असा सल्ला दिला, तर पिराजी शिंदे हे शिवरस्ता खुला करून दिल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाहीत यावर ठाम आहेत.
2019 पासून वारंवार रस्त्यासाठी तहसीलला तक्रार देऊन काही दखल घेतलेली नाही. प्रशासनाला माझी विनंती, रस्ता खुला करून द्यावे, नाहीतर मरण पण उपोषण माघारी घेणार नाही.
दिनांक 11/6/2025 रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटना बीडच्या वतीने बच्चू कडू यांचे मोझरी येथे सुरू असलेले बेमुदत उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यात आला. बच्चू कडू यांच्या मागण्या मान्य न केल्यास बीड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील असे निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष राजू गायके, उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन, युवा जिल्हा अध्यक्ष दिनकर रिंगणे, तालुका अध्यक्ष विलास खिसाडे व जयदेव शिंगणे यांची उपस्थिती होती. छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्रामधील सर्व घटक हे नशामुक्त करण्याच्या अनुषंगाने श्री वीरेंद्र मिश्र विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र यांनी या परिक्षेत्रातील सर्व पोलीस अधीक्षक, पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्याद्वारे विशेष मोहीम राबवून संबंधित इसमांवर कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचित केल्यावर मे 2025 या महिन्यात छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना, बीड व धाराशिव घटकात एकूण 24 गुन्हे दाखल करण्यात आले असून एकूण 44 आरोपी विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. एकूण 550 किलो गांजा व बेकायदेशीररित्या नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या एकूण 2000 औषधी गोळ्या व MD powder असे एकूण 1.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. नशायुक्त पदार्थांची विक्री करणारे, नशा करणारे, नशेचे पदार्थ किंवा अंमली पदार्थ बाळगणारे इसम यांची माहिती संबंधित पोलीस अधीक्षक यांना देण्याबाबत श्री वीरेंद्र मिश्र, विशेष पोलीस महानिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर यांनी जनतेला आवाहन केले आहे. अंबाजोगाई तालुक्यातील शेपवाडी येथील पॉवर ग्रीडमध्ये 12,95,000 रुपयांचे ॲल्युमिनियम आणि परळीच्या पांगरी येथील ओंकार साखर कारखान्यातून 60,000 रुपयांचे साहित्य चोरी करणारी टोळीचा एलसीबीच्या टीमने पर्दाफाश केला असून 6 जणांना अटक केली आहे. शेख जावेद हबीब वय 39 वर्षे राहणार बरकतनगर परळी वैजनाथ, बंडू लक्ष्मण जोगदंड वय 50 वर्षे राहणार रुमना जवळका तालुका गंगाखेड जिल्हा परभणी, हल्ली मुक्काम शिवाजीनगर परळी, विजय नारायण जोगदंड वय 42 वर्षे राहणार भीमनगर परळी, शेख अब्दुल रऊफ इस्माईल वय 45 वर्षे राहणार जुना रेल्वे स्टेशन परळी, प्रेम रावसाहेब वाघमारे वय 19 वर्षे राहणार नागसेन नगर परळी वैजनाथ आणि संतोष सोपान कांबळे वय 30 वर्षे राहणार मिलिंद नगर परळी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. गुप्त माहितीवरून एलसीबीचे PSI Sushant Sutale यांच्या पथकाने या गुन्ह्याचा छडा लावला. आरोपींना पुढील तपासासाठी संबंधित पोलीस ठाण्यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे PI Shivaji Bantewad, PSI Sushant Sutale, police हवालदार मारुती कांबळे, विकास राठोड, विष्णू सानप, नितीन वडमारे, सचिन आंधळे व विक्की सुरवसे सर्व नेमणूक एलसीबी बीड यांनी केली. राज्यातील विना अनुदानित शाळांना अनुदान व अंशतः अनुदानित शाळांना टप्पावाढ व 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा या मुख्य मागणीसह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या वतीने नाशिक ते मालेगाव पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या पायी दिंडीची शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी दखल घेत कृती समितीच्या शिष्टमंडळांना बोलावून घेत टप्पावाढीसाठी लागणाऱ्या निधीची तरतूद करण्यासाठी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत मुंबईत बैठक लावतो असा शब्द त्यांनी दिल्यामुळे कृती समितीच्या वतीने सध्या नाशिक मालेगाव पायी दिंडी स्थगित करण्यात आल्याचे संघटनेचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी सांगितले. दरम्यान 17 किंवा 18 तारखेला बैठक होणार आहे, परंतु तत्पूर्वी सर्व शिक्षकांनी मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलनासाठी उपस्थित राहावे असे आवाहन खंडेराव जगदाळे यांच्यासह के के आहिरे, बाळासाहेब ढोबळे, अरुण पवार, अनिलदादा निकम, भारत भामरे, अविनाश चौधरी, शरद शेलार, प्रशांत बचाव, संजय आहेर, बोरशे सर, चव्हाण सर, संजय देवरे सर आदींनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी आत्माराम वाहवळ, बीड.
सद्यस्थितीत मे महिन्यातील मान्सूनपूर्व पावसाच्या आगमनामुळे वडीगोद्री मंडळातील ऊस पट्ट्याच्या काही गावांमध्ये ऊस पिकातील उपद्रवी कीड हुमणी अळीचे भुंगे शेताच्या बांधावरील लिंब, बाबूळ व चिंच या बहुवार्षिक झाडांवर दिसून येत आहेत. याकरिता तालुका कृषी अधिकारी कार्यालय अंबडच्या वतीने मौजे दोदडगाव येथे प्रयोगशील शेतकरी अर्जुन बडे यांच्या शेतामध्ये हुमणी अळी एकात्मिक निर्मूलन जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. सदरील कार्यक्रमाला उपकृषी अधिकारी दादासाहेब धायतडक यांच्यासह रामकिसन बडे, नामदेव बडे, अर्जुन बडे, शहादेव बडे, बाळू वाघ, रवींद्र बडे, जीवन वाघ, गोवर्धन वाघ, बाबासाहेब वाघ आदी शेतकरी यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. मौजे बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे काल वटसावित्री पौर्णिमेचा सण अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी नव्या साड्या परिधान करून ताटात पूजेचे साहित्य घेऊन वडाच्या झाडाला दोऱ्यासह 7 फेरे मारत रसपोळीचा नैवेद्य दाखवून महिलांनी आपल्या पतीचे आयुष्यमान वाढावे व जन्मोजन्मी अशीच साथ राहू दे अशी मनोभावे प्रार्थना केली. यावेळी गावातील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. राज्याचे माजी मुख्यमंत्री व खासदार नारायण राणे यांनी आज पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर सहकुटुंब श्री तुळजाभवानी देवीचे दर्शन घेऊन भाविकतेने देवीची ओटी भरली. राणे कुटुंबीय हे श्री तुळजाभवानी देवीचे निस्सीम भक्त आहेत. यावेळी मंदिर संस्थानाच्या वतीने तहसीलदार तथा व्यवस्थापक प्रशासन अरविंद बोळंगे यांनी श्री तुळजाभवानी देवीची प्रतिमा, कवड्यांची माळ व महावस्त्र भेट देत राणे दाम्पत्याचा सन्मान केला. यावेळी PI Annasaheb Manjare, API Arjun Chaudhar, मंदिर संस्थानाचे सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक अनुप ढमाले, लेखापाल सिद्धेश्वर इंतुले, जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, दिनेश नायकवाडे, सुरक्षा निरीक्षक ऋषिकेश पाटील, प्रतीक दिवानजी, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी अभिजित तेरखेडकर, पुजारी रामभाऊ छत्रे व मंदिर संस्थानाचे कर्मचारी यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.